करायला सांगितलेली. मी उदी लावू शकत नव्हते तिथं, की मला कोणी स्पर्श करायचं नाही असं तिथं होतं. माझ्या हातात जो पारायणला बसलेला धागा बांधलेला होता धागा, तो धागा मला सगळी बोलत होती, सगळं विचारत होती, तर माझ्या मनात एकच की हा धागा मला ऑपरेशन थिएटरपर्यंत न्यायचा आहे. आणि एक निवेदन ठेवलं होतं की ऑपरेशनला जाताना फक्त माझ्या डोळ्यात आतमध्ये जाताना पाणी नको. माझी आई, माझे मिस्टर, माझे सगळे आलेली बहीण, नातेवाईक सगळे बाहेर होते. मी जर रडलो तर त्यांना काय वाटेल. पण ज्यावेळेस पहाटे ती सगळी गाडी भरून पुण्याला आली त्यावेळेस मला त्यांना बघून थोडंसं वाईट वाटलं. पण तो क्षण असा होता 7:45चा की मला अशी भीती, मला आठवतच नाही की भीती कसली असती, काय असतं. माझ्या डोळ्यात अजिबात अश्रू आले नाही. आणि हा धागा जो आहे की माझ्या पुढे प्रश्नचिन्ह होतं, 6:45 वाजले, 7:45 वाजले, शेवटी 6:45 वाजता मी तो धागा डॉक्टर कट करून कचऱ्यात टाकतील, त्यांचा अपमान होईल म्हणून मीच माझ्या त्या नर्सने मला सांगितलं की ती वेणी घाला. माझी बहीण माझ्यासोबत होती. तो धागा मी स्वतः कट केला की स्वामींना माहिती आहे की मी का कट केला तो कचऱ्यात वगैरे कुठं जायला नको म्हणून मी तो धागा केसाच्या बोला बहिणीला बांधायला सांगितला. तसाच धागा मी ऑपरेशन थिएटरपर्यंत घेऊन गेलो. 10 डॉक्टर मला होते, 10 डॉक्टर भावाला होते. व्हेंटिलेटरला त्यांनी सांगितलं होतं रक्त चढवायला लागल, व्हेंटिलेटर लावायला लागल, बहिणीला डायलिसिस करायला लागल, पण काही सुद्धा करायला लागलं नाही. तो धागा मी केसापर्यंत बांधून नेला. 8 दिवस मी जपून ठेवला. हा धागा मी गळ्यातला घालायला दिल्यानंतर गळ्यात घातला. हा धागा गळ्यात घातल्यानंतर गौरी गणपतीच्या वेळेस मी हा धागा हे गळ्यातलं गौरीला घातलं. हा धागा मी सोडून एका भांड्यात ठेवून ड्रेसिंगमध्ये ठेवला होता. मला ह्या धाग्याचा विसर पडला. मला ऑपरेशन थिएटरपर्यंत जास्तोपर्यंत माझ्या लक्षात होतं की हा मला धागा तिथपर्यंत न्यायचा आहे. स्वामींनी एवढी ताकद दिली की मला आठवण करून दिली. तो मी केसाला बांधला, मी तिथपर्यंत घेऊन गेले. आणि नंतर हा धागा मी एका भांड्यात ठेवला, गौरीचं गळ्यातलं घातलेलं. नंतर मी ह्यांना म्हटलं की माझं गळ्यातलं काढून द्या बॉक्समधलं, मी ते घालणार आहे. मला 4 दिवस ह्या गळ्यातल्याचा पूर्ण विसर पडला, ह्या धाग्याचा पूर्ण विसर पडला. नंतर मी माझ्या मिस्टरांच्यावर आक्षेप केला. हे देवपूजा करत होते आणि मी म्हटलं हा धागा तुम्हीच टाकलाय. तर ते म्हटले मी नाही धागा टाकलाय, हे मी गौरीचा बॉक्स, गौरीचं जे साहित्य होतं घरात, मला प्रत्यक्षात सगळीकडे धागा दिसायला लागला. माझ्या डोळ्यातनं पाणी आलं. मी अनुभव केंद्रात सांगूच शकत नाही, कारण का माझा धागा नसेल तर मी सांगू शकत नाही. मग मिस्टरांना मी बोलले, मिस्टर देवपूजा करत होते आणि मी चपात्या मावशी लाटत होते आणि मी भाजून घेत होते. परत मीच माझी मीच एकटी बोलतोय, मला कोण बोलत नाही काय नाही. मी मिस्टरांना म्हणलं, माझं मीच मनानं म्हणलं सॉरी म्हणलं, तुम्ही नाही धागा टाकलेला, तो धागा हरवला असू दे, मला तुम्हाला काही बोलायचं नाही. आणि 1-2 मिनिटांनी हिनी देवपूजा केली आणि कायम आम्ही हिनात्तर स्वामींना संकेत दिल्यापासून कायम हिनात्तर लावू. तो हिनात्तर माझ्या हाताला लावला, तो मी वास घेतला तरी सुद्धा मला धागा तिथं आहे ना, आपण तिथं जायचंय. पटकन मी वास घेतला घेतला उठलो आणि त्या धाग्या म्हणजे कुठं धागा आहे तिथं हात घातला तरी सुद्धा मला आठवलं नाही की हा धागा तू त्या भांड्यात ठेवलाय आणि तू बघ. मी डायरेक्ट हिना अत्तरचा वास स्वामींना लावला आणि मला लावला तो. मी तो वास घेतल्यानंतर तो धागा मला सापडला. मला इतका आनंद झाला की म्हणून मी आज तुमच्या पुढे येऊन त्या धाग्याचा अनुभव सांगितला. आणि दुसरी गोष्ट, मी किडनी भावाला दिली, पण दुसऱ्या दिवशीच म्हणजे तो माझ्या घरी आलता, त्याला सगळं पथ्य पाणी वगैरे होतं, चहा वगैरे घ्यायचा नव्हता, पाणी घ्यायचं नव्हतं. अरे म्हटलं तू घे, आपल्या वडिलांचा आशीर्वाद, स्वामी समर्थांची कृपा आहे. त्यानं चहा घेतला आणि त्याला म्हटलं जसं मी धावतोय तशी माझी किडनी धावणार. आणि खरोखरच तिथल्या मॅडमनी दुसऱ्या दिवशीच म्हणल्या, काय बहिणीनं जादू केले की तुझी एवढी किडनी धावते. मग हे जादू माझी नाही, माझ्या स्वामींची, माझ्या वडिलांचा आशीर्वाद. आणि खरोखर त्याचे रिपोर्ट सगळे नॉर्मल आले. काल पण माझ्या सगळ्या टेस्ट झाल्या, भावाच्या झाल्या, खरोखर दोघांचे रिपोर्ट खूप छान आले. मॅडम सुद्धा म्हटले की एका महिन्याचा आउटपुट धनाजी दुसऱ्या दिवशी आणि 3 महिन्याचा आउटपुट एका महिन्यातच. खूप सुंदर आउटपुट भावाचा आहे. खूप छान किडनी काम करायला लागली. स्वामी समर्थांची कृपा, वडिलांचा आशीर्वाद, खूप दोघं पण आम्ही सुखरूप आहे. असाच आशीर्वाद इथून पुढे सुद्धा माझ्या पाठीशी स्वामींचा राहणार.